शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर 86 032 18 121 हे जर ऊस असतील तर सध्या तुमच्या ऊसावर ह्या अशा प्रकारे रोग यायला लागला. बघा, हो का, हे असे पानं करपल्यासारखे दिसतात, पण हे पानं करपा नसून हे तांबेरा रोग आहे. तांबेरा रोग तुम्हाला जर ओळखायचा असेल तर हे असं घ्यायचा आणि आपले जे पांढऱ्या कलरचे जे कपडे असतील ते ह्या कपड्याला असं लावायचा. हो का, लावल्याच्या नंतर लगेच लक्षात येईल की बाबा हे लाल आपल्या शर्टला लागलं. ह्याच्यावर ओळखायचं की तुम्ही हे तांबेरा आहे. आणि हे तांबेरा पडल्याच्या नंतर ह्याच्यावर अजेस्ट्रोबिन आणि डायफिनाकोनाझोल ह्या दोन घटकची जर फवारणी केली तर हे रोग तुम्हाला कव्हरमध्ये येईल. 6 दिवसाच्या अंतराने ह्या दोन्हीची फवारणी करायची. आणि फवारणी करीत असताना आता आपला ऊस मोठा झालेला आहे, पण ऊस मोठा झालेला आहे तरी पण आपण ड्रोनच्या माध्यमातून ह्याच्यावर फवारणी घ्यायला होतं आणि ड्रोनने पण एकदम चांगले रिझल्ट आपल्याला ह्याचे मिळालेले आहेत. हे जे औषध मी आता तुम्हाला सांगितलं सिम्पॅक्ट, हे देहात कंपनीचं एक औषध येणार आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही घटक येणार आहेत आणि हे दोन्ही घटक असल्यामुळं ह्याचे रिझल्ट चांगले येतात. आणि हे बदलत्या वातावरणामुळं ऊन पाऊस, ऊन पाऊस आणि पावसाचा खंड पडला, ह्याच्यामुळं हे असा रोग आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.